Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
I'm superhuman.
म्हणजे मी पूर्वी पण होतो, बारामतीतच होतो. अजून विधानसभा खूप लांब आहे, पण आता लोकांचे प्रश्न काय आहेत ते मी समजून घ्यायचा प्रयत्न करतोय. ते सगळी जी कामं मी मार्गी लावायचा प्रयत्न करतोय.
बारामती लोकसभेच्या निवडणुकीनंतर yugendra pawar जे आहेत ते बारामतीच्या राजकारणात सक्रिय झाल्याचं पाहायला मिळतंय. बारामतीमध्ये सध्या ते जनता दरबार घेत आहेत, लोकांच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करत आहेत. हा दुसरा जनता दरबार आहे आणि बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये yugendra pawar सक्रिय झाल्याचं पाहायला मिळतंय. दादा, काय सांगाल, आज जनता दरबार घेताय तुम्ही, काय समस्या आहेत नेमक्या?
जनता दरबार नाही, खरं तर एक आपण सुसंवाद किंवा लोकांना आपण भेटतोय, एक डायलॉग ठेवतोय किंवा जे काही त्यांचे प्रश्न आहेत ते आपण मार्गी लावायचा प्रयत्न करतोय. त्याच्यामुळं आता आपण भेटतोय सगळ्यांना.
यामध्ये प्रामुख्यानं कुठल्या समस्या घेऊन लोक तुमच्यापर्यंत?
काय आहे की पाण्याचा प्रश्न खूप गंभीर आहे बारामतीमध्ये. वादळ इथं आल्यामुळं लोकांची घरं उडून गेली, तुटून गेली, तो प्रश्न गंभीर आहे. आणि बेरोजगारी खूप आहे, ॲडमिशनचे विषय असतील, असे अनेक प्रश्न घेऊन ते येत आहेत.
दादांनी असं म्हटलं होतं की सात तारखेनंतर कोणतेही नातेवाईक बारामतीत दिसणार नाहीत, पण तुम्ही दुसरा जनता दरबार घेतला, लोकांच्या समस्या सोडवायला सक्रिय झाला.
त्याच्यावर मी काय बोलणार? तुम्ही आता बघ, म्हणजे मी पूर्वी पण होतो, बारामतीतच होतो, फक्त मी कन्हेरीला भेटायचो सगळ्यांना. आणि आता माझा लोकांचा संपर्क वाढल्यामुळं ते कन्हेरी थोडं लांब पडतं सगळ्यांना, त्याच्यामुळं कन्हेरीच्या ऐवजी आता मी इथं पक्ष कार्यालयाला भेटतोय सगळ्यांना, हे सोयीचं आहे, त्याच्यामुळं मी इथं बसतोय. फरक तेवढाच आहे.
येत्या चार तारखेला निकाल आहे, काय अपेक्षा आहे, काय वाटतंय तुम्हाला कसं?
मला वाटतंय, मला अपेक्षा आहे की शंभर टक्के सुप्रियाताई निवडून येतील. सगळ्यांनी कष्ट खूप घेतलेत आणि आपल्याला त्या कष्टाचं फळ चार तारखेला नक्की दिसेल.
दादा, काय सांगाल की बारामतीत गेल्या काही दिवसांपासून तुम्ही राजकारणात सक्रिय होणार आणि भावी आमदार म्हणून तुमची चर्चा होते, काय बघताय, कसं वाटतंय, राजकारणात यायला इच्छुक आहात?
नाही, अजून मी तेवढा विचार केलेला नाहीये आणि लोक चर्चा करत असतील, पण अजून विधानसभा खूप लांब आहे. पण आता लोकांचे प्रश्न काय आहेत ते मी समजून घ्यायचा प्रयत्न करतोय. ते सगळी जी कामं मी मार्गी लावायचा प्रयत्न करतोय, तेवढंच आहे.
जर संधी दिली तर तुम्ही इच्छुक आहात, तयार असणार?
जर तरवर आज काय बोलण्यात काय अर्थ नाहीये, आपण ते नंतर बघू.
खूप धन्यवाद. हे होते yugendra pawar. यांनी आज आजच्या घडीला राजकारणात सक्रिय व्हायचं का नाही ते नंतर बघू असं उत्तर दिलेलं आहे. मात्र दुसरीकडे जर पाहिलं तर बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये किंवा बारामती विधानसभा मतदारसंघामध्ये yugendra pawar जे आहेत ते सक्रिय झाल्याचं पाहायला मिळतंय आणि जनता दरबाराच्या माध्यमातून ते लोकांचे प्रश्न सोडवताना पाहायला मिळतात. कॅमेरामॅन तेजस वसंत मोरे, Mumbai Tak, बारामती.